नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यात सध्या महानगरपालिका निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचला. सर्वच पक्षाकडून जोरदार मोर्चा बांधणी सुरू केली जात आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा एक मोठा कट रचला गेला होता. एका स्टिक ऑपरेशनमधून हा धक्कादायक खुलासा समोर आलाय. याबाबतचा अहवाल आता गृह विभागाकडे सादर करण्यात आला आहे. काही दिवसापूर्वीच ही माहिती उघड झाली आहे आणि त्याचबरोबर ज्यात महाविकास आघाडी सरकारच्या काळात तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि महाविकास आघाडीमधून मंत्री एकनाथ शिंदे यांना अडकवण्याचा कट शिजत होता. दोघांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचं षडयंत्र सुरू होतं, असंही एका माहितीमधून शिक्कामोर्तब झालाय. महाराष्ट्राच्या माजी पोलीस महासंचालकांनी देवेंद्र फडणवीस आणि शिंदेंना खोट्या यू एल सी घोटाळ्यात अडकवण्याचा कट रचला होता, असा दावा गृहमंत्र्यांच्या मंत्र्यांकडून सादर करण्यात आलेल्या अहवालात आहे. महाराष्ट्राच्या निवृत्त डीजीपी रश्मी शुक्ला यांनी राज्य गृह विभागाला सादर केलेल्या विशेष चौकशी अहवालात ही बाब समोर आली आहे. मुंबईचे माजी डीजीपी संजय पांडे यांनी दोन हजार सोळाच्या यू एल सी घोटाळ्यात देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना अडकवण्याचा कट रचला गेला होता, असंही समोर आलंय. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आली आहे. पोलीस सह आयुक्त सत्यनारायण चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली विशेष तपास पथक एस I T स्थापन केली जात होती. आता या समितीच्या अहवालात षडयंत्र उघड झालाय. या समितीने मुंबई उच्च न्यायालयात एक पेनड्राईव्ह दिला होता, ज्यात तत्कालीन पोलीस महासंचालक संजय पांडे यांनी देवेंद्र फडणवीस शिंदे यांना अडकवण्याचं षडयंत्र रचल्याबाबत एक स्टिक ऑपरेशनचा तपशील देण्यात आलाय. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत हे प्रकरण समोर आल्यानं याबाबत आता विविध चर्चांना उधाण आलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.